स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देश सेवा संस्थेच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचे आयोजन माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते उद्घाटन नूर हॉस्पिटलचे बेचाळीस डॉक्टरांच्या पथकाने हजारो नागरिकांची केली आरोग्य तपासणी देश सेवा संस्था आणि शेख नजीर यांच्या वतीने गरजूंना देण्यात आले मोफत औषधी आज दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देश सेवा संस्था तसेच शिवसेना उपशहर प्रमुख शेख भाई मित्रमंडळ यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यात आले होते या शिबिरासाठी वरुड येथील नूर हॉस्पिटलच्या बेचाळीस डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले आरोग्य तपासणी शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला यामध्ये सर्व गरजूंना मोफत औषधी देण्यात आल्या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मंत्री तथा शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले शिवसेना उपशहर प्रमुख शेख नजीर हे वर्षभर वेगवेगळ्या प्रकारे सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करत असतात त्या अनुषंगाने शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी शेख नजीर यांच्या कार्याचे भरभरून कौतुक केले यावेळी अडगड अशफाक पटेल यांनी उपस्थितांसमोर बोलताना सांगितले की शेख नजीर हे अर्जुन खोतकर यांच्या भात्यातील खास बाण असून सामाजिक उपक्रमाद्वारे त्यांनी समाजामध्ये आपली वेगळी छाप पाडली आहे यावेळी फिरोज लाला तांबोली विष्णू पाचपुले भाऊसाहेब घुगे इत्यादींनी आपल्या भाषणांमधून शेख नजीर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले तर शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी शेख नजीर यांच्यावर वर्षाव केला शेख नजीर आपल्यासाठी कुठेही हजर असतो त्याप्रमाणे आपणही शेख नजीर साठी खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभे असल्याचे खोतकर म्हणाले यावेळी भाऊसाहेब घुगे फिरोजलाला तांबोली विष्णू पाचफुले यश खोतकर शेख जावेद ऍडव्होकेट अशपाक पटेल जफर खान बिलाल सौदागर इत्यादींची मंचावर उपस्थिती होती यावेळी अनेक गरजू नागरिकांनी आरोग्य तपासणी केली असून एकशे वीस एक पेक्षा जास्त रक्तदात्यांनी शिबिरामध्ये रक्तदान केले देश सेवा वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेख जावेदभाई इरफान पठान शेख रफीक इरफान शेख सईद शेख अब्दुल नईम तरबेज अली फहीम खान अजिम खान हरुण शाह अश्फाक तांबोली अंकित शर्मा शेख रहीम सोनूभाई आमिरभाई शेख शाहरुख कृष्णा तापडिया

हमारे नज़ीर भाई और जावेद भाई इन्होंने यहाँ पर मेडिकल कैंप का आयोजन किया जिसमें रुगणों का मुफ्त नहीं और दवाई और औषधि और मेडिकल अपने ब्लड डोनेशन कैंप ये सारे बातों का यहाँ पर उन्होंने आज स्वतंत्रता दिवस के ऊपर उपलक्ष्य में यहाँ पर उन्होंने आयोजित किया है हजारों लोग इस कैंप का फायदा उठा रहे हजारों लोग इसका रुग्ण तपास यहाँ पर कर रहे हैं सैकड़ों लोग रक्तदान यहाँ पर कर रहे हैं मैं हमारे नजीर भाई और जावेद भाई का आभार व्यक्त करता हूँ कि उन्होंने हमारे सब ये गरीब लोगों के लिए सहूलत यहाँ पर दी है उनका फ्री चेकअप कर रहे हैं दोनों का भी धन्यवाद और वेलफेयर फाउंडेशन का भी बहुत बहुत धन्यवाद हाँ, खड़े रहने वाले हैं और उनको आपका काम है, इस बार मंत्री और योजना लाए ये जो तो हमने योजना लाए अभी देखो तुम्हारे अकाउंट में कितने पैसे आए बताओ माया बताओ। भाई अपने लोगों को कितने पैसे आए अभी तक में आए ना तो देखो यहाँ लेडीज को आज मेरी अपनी माता बहनों को घर में कुछ लेने का रहता है हजार दो हजार का सामान तो किसी को मांगने की जरूरत नहीं है वो उसका कुछ ले है उसके दिल से कोई भी त्यौहार आया तो तो हमारे माननीय शिंदे साहब ने जो योजना लाई और उसके अध्यक्ष हमारे भाऊ को करे वाला है तो आप हमारे भाऊ को योजना में ले और उसका लाभ ले और इस बार भाऊ को चुन के लाए जय हिंद जय जाह महाराष्ट्र